देव देश आणि धर्मासाठी सतत सतर्क राहणं गरजेचं आहे नाहीतर कोणत्याही ना क्षणी तुमची सुनता होईल आणि ते तुम्हाला कळणारही नाही तेव्हा भिकारचोट राजकारणांच्या शह नौटक तिथून बाहेर या वास्तवात जागा खरं तर झोपेतून जागेवा एवढंच म्हणायचं हो तुम्हाला को बोला है। हम लोग काफी रह गया आप लोग के लिए अब बोलिए तो जितने काफी रहे हम लोग है कि करना है मस्जिद का आपका डॉक्यूमेंट दो, जितना है पूरा लेके आ जाओ तो, तुम लोग मस्जिद कल से नहीं चलेगा यांच्या धर्मग्रंथामध्येच लिहिलेलं आहे की अल्ला ताला हा सर्वश्रेष्ठ आणि सर्व शक्तिमान आहे जगातल्या दुसऱ्या कुठल्याही धर्माला मांडणारा त्या धर्माचं पालन करणारा हा त्यांच्या दृष्टीने काफीर आहे तेव्हा अशा काफिरांना साम दाम दंड भेद दाखवून इस्लाम कबूल करायला लावा अन्यथा मारून टाका जगभर फक्त इस्लामचं हिरवं निशाण आणि त्यावरचा चांद तारा फडकला पाहिजे बाकीचे गेले गाद्याच्या डॅ डॅश डॅशमध्ये सब का सबसे अल्ला जीसस क्राईस्ट बिनी आहे मालूम नहीं है धोनी पोलो सब लोग है लेकिन वो सबसे बड़ा अल्लाह है में है तो कहीं भी तो आप लोग यही बोलेगा सब कोई जानता है। कौन जानता है हम लोग नहीं जानते हैं मोहम्मद मोहम्मद असलम ये बिहार से आया है या में मस्जिद का काम कर रहा है अभी ये बताया है कि क्या बोले लाइला मोहम्मद रसुल्ला से कोई बड़ा नहीं है बोले लाइला ऐकलत ना अल्ला मोठा बाकीचे देव असतीलही पण आम्हाला त्यांच्याशी काय देणं घेणं असले तर असतीलही पण अल्लापेक्षा कोणी मोठं नाही मित्रो ही शिकवण असलेला धर्म जग पादाक्रांत करायला निघालेला असताना त्यात गजवाय हिंद हे उपकथानक जोडलं गेलेलं आहे त्या गजवाय हिंदचे छोटे छोटे नमुने आपल्याला पाहायला मिळतातच अगदी दादर स्टेशन बाहेरचे रोहिंगे मुसलमान फेरीवाले असोत की मालाड मालवणीत अस्लम कृपेनं उभं राहिलेलं मिनी बांगलादेश असो महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात झिरपत चाललेला हा लँड जिहाद कुठे लव जिहाद कुठे आणखीन काय आपल्याला मुंबई शहरात प्रकर्षाने दिसतो जाणवतो या सगळ्या गोष्टींचा हा जो काही उन्माद आहे तो कारण त्यावर कुणीतरी मंगल प्रभात लोढा आवाज उठवतो पुण्यात एखादा महेशदादा लांडगेंसारखा हिंदू मर्द कुदळवाडीवर कुदळ चालवतो पण ही लसणीची शेती इथं संपत नाहीये तर हिंदुस्थानचा कोपरा ना कोपरा यांना खणून काढायचा आहे आणि त्यासाठी हे कुठे कुठे पोचलेत हे तुमचं तुम्हीच बघा आता मी जो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे तो आहे आसामचा आसामच्या इटानगर मधला स्थिर स्थिरस्थावर झालेले बंगाली मुसलमान हळूहळू आसामच्या निसर्गरम्य परिसराची शांतता भंग करण्यासाठी एका सुनियोजित कट कारस्थानानुसार कसे कार्यरत झालेले तुमच्या लक्षात येईल मस्जिद केले नाही आता पहिले काम करणे काना मस्जिद नाही आता का ना तो आपको तो कंप्लेन करना पड़ेगा अभी अब तो कुछ काम और से आया था अभी फिर मस्जिद में घुस के बेच गया जोलांग में अगर कोई भी देख रहा है तो तबा तिकली को अगर कोई जानता है पूछिए उनका नाम से यहाँ में जोलांग में काम करने के लिए आया है जोलांग में होटल में सेंट्रल जेल के सामने में काम कर रहा था बोले वहां से आके अभी मस्जिद में यहाँ साफ सफाई करके हमें काम कर रहा है बोले तो यहाँ में जितना जो आप क्रिश्चियन मान रहे हैं अब हिंदू मान रहे हैं हम लोग धोनी पोलो मान रहे हैं सबका भगवान मानने लायक नहीं है बोले हाँ अब तो बोले कोई मानने लायक नहीं है नहीं मतलब तुम लोग वहाँ यूपी से आके बिहार में आके यहाँ सब को इतना बात को बोलने के लिए इतना हिम्मत कहाँ से आते हैं दिस इज द इस्लाम योर टीचिंग द व्हाट टीचिंग अरे आपका आपका अरे यार

आता हे मुसलमान म्हटले की कुठले रोहिंग्या आहेत का बांगलादेश आहेत हे लोक येतात नोकरी धंद्यासाठी पण पुढचा कार्यक्रम असतो तो धर्मविस्ताराचा रोजंदारी करणाऱ्यांना दिवसभराच्या थकवणाऱ्या कामकाजानंतर देव कितपत आठवायला हवावं हा प्रश्न हिंदूंना विचारा कधीतरी जातात आपले ते देवळात पण मुसलमानांना पाच वेळा नमाज पडणं मशिदीत जाणं हे अनिवार्य असतं आणि ते त्यांना जमतं मग यांना आपल्या घरापासून हजारो किलोमीटर लांबच्या ठिकाणी परराज्यातही नमाज पडण्यासाठी मशीद हवी असते तर प्रार्थनास्थळ म्हटलं की त्या गोंडस नावाखाली संरक्षण मिळालेल्या मशिदी नेमक्या काय असतात दहशतवादाची केंद्र तर हे नव्यानं सांगायला नकोय तुम्हाला पुरावाच द्यायचा झाला तर ही आसाम मधली इटानगरची मशीद बघा आर कल तक आप अभी हम आज देखिएगा कागज पत्र नहीं है उनसे कल इसको करने देगा। तो अभी हम लोग यहाँ में मस्जिद का ग्राउंड फ्लोर में आया है लेबर बेचते है इतना रूम रूम पूरा बना के रखा है ये अभी गंगा का मस्जिद है ये इटानगर में है इतना बड़ा बड़ा ताला डाल के रखा है किस हिसाब से डाला है टीम अपियो अभी एंड इंडिजिनियस यूथ फोर्स यहाँ पे अभी आ चुका है बाप रे बाप ये भी तो

काली इसको सील करने देगा हम तो सोरेगा तरुणा प्रश्न एकदम योग्य है एक दोन मौलाना रहा एवडे रूम्स कशाला तड़घर कशाला छुपया खोलिया कशाला गोडाउन कशाला मस्जिद में नमाज पढ़ने में उसको रूम का क्या जरूरत है तो मौलाना तो एक ही बोला है या दो होगा ना मैं इतना रूम क्या के लिए या बना रहा है हर मस्जिद में देखो रूम जो इंफ्रास्ट्रक्चर बनाते हैं ना मैंने ऊपर में ये क्या आपका रिलीजन का चलेगा नीचे में क्या एक्टिविटीज चलेगा कोई मालूम नहीं है मित्रो जो मुसलमान नाही तो काफीर म्हणजे इस्लामचा दुश्मन असं ज्यांना कुराणातून हदीसमधून शिकवलं जातं कानी कपाळी ओरडून सांगितलं जातं त्यांना सोबत घेऊन राहणं म्हणजे अस्तनीत निखारा घेऊन फिरणे आसाममधल्या निष्पाप पोरीबाळींना फूस लावून त्यांच्याशी लग्न करून त्यांना गरभार करून आपला मुसलमानी वंश वाढवणं त्यांच्या पोटात हा एक प्रकारचा फर्टिलिटी जिहाद आसाममध्ये सुरू झाला आहे या बाहेरून आलेल्या मुसलमानांकडून स्थानिक आसामी पोरींना महिलांना होणारी संतती राज्य नागरिकत्व तो मिलने सा राजमार्ग बन ले अभी बहुत लोग आप लोग लोग हम ट्राइबल लो, लड़की को भी शादी कर लिया ना बहुत लोग मुसलमान शादी लो भी कर लिया अभी कल को बच्चा होगा वो लोग का वो बच्चा लोग फिर अपना मामा बंजा धून के आएगा हम लोग का लोग अभी आप लोग का जैसे पालेगा अपना कपड़ा भेसभूषा बदल देगा बोल चाल बदल देगा ना कल्चर खत्म हो जाएगा सब चीज खत्म हो जाएगा तब तब आप लोग क्या बोले तब लोग तो वाहवाही मानेगा ना अगर यहाँ में हम लोग का इंसान आज इस्लाम अपनाएगा तो आप लोग खुशी होगा कि नहीं होगा बोलो आपका कुरान में टीज करता है कि पूरा दुनिया को ये इस्लाम बनाना है इस्लाम में आप बोलिए तो आप बोलो हा नव्या पद्धतीचा का जिहाद ईशान्यक राज्य सुरू झालाय भारताला अडीच आघाड्यांवर सतत युद्धजन्य परिस्थितीला सामोरं जावं लागतं असं म्हणतात आणि त्यामुळे ट्वेंटी फोर बाय सेवन युद्ध सज्जता सजगता ही त्या आघाड्यांवर ठेवावी लागते हे आपण आजवर बोलत होतो पण आता या आघाड्यांची संख्या वाढू लागली अडीच राहिलेली नाहीये सीमांवर तर तणाव आहेच पण हे लसणीचे कांडे आपला देश असा आतून पोखरायला लागलेत हे लक्षात घ्या यांना वेळीच आवर घालण्यासाठी जशी आसाममधली युवा शक्ती जागी झाली ना तशी जागरूकता महाराष्ट्रातल्या तरुणांमध्ये यायला हवी देव देश आणि धर्मासाठी सतत सतर्क राहणं गरजेचं आहे नाहीतर कोणत्याही क्षणी तुमची सुनता होईल आणि ते तुम्हाला कळणारही नाही तेव्हा भिकारचोट राजकारण्यांच्या शहकाठशांच्या नौटकीतून बाहेर या वास्तवात जागा खरं तर झोपेतून जागेवा एवढंच म्हणायचं होतं मला माझा धर्म माझा देव माझा देश अबाधित राहायला पाहिजे या कळकळीतून हा थोडासा कडवट लागेल ला असा डोस तुम्हाला पाचला आहे पण नाहीलाच आहे माझा पटलं तर घ्या नाही तर सोडून द्या असं म्हणून पळई काढता येत नाही तेव्हा यावर गंभीर व्हावंच लागेल आपल्याला बघा मी तुर्तास इथेच थांबतो पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल आकार टी नाही you mm -hmm.